नमस्कार मंडळी, स्वागत आहे Law Talks Marathi या चॅनलवर. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि लोकांना नेहमीच गोंधळात टाकणारा विषय पाहणार आहोत. ट्रस्टच्या नावावर असलेली मालमत्ता विकायची असेल तर नेमकी काय कायदेशीर प्रक्रिया आहे? अनेक धर्मादाय संस्था, ट्रस्ट, मंदिरे, शाळा अशा ठिकाणी मालमत्ता असते, पण ती विकताना कायदे खूप कडक आहेत. आज आपण स्टेप बाय स्टेप या गोष्टी समजून घेणार आहोत. सर्वात प्रथम ट्रस्टची मालमत्ता म्हणजे काय? सर्वप्रथम समजून घेऊया ट्रस्टची मालमत्ता. मालमत्तेचा अर्थ ट्रस्ट नोंदणी झाल्यानंतर जी कोणतीही मालमत्ता, जमीन, इमारत, दुकान, जागा ट्रस्टच्या नावावर असते ती पब्लिक ट्रस्ट प्रॉपर्टी म्हणून ओळखली जाते. ही मालमत्ता ट्रस्टी लोकांची वैयक्तिक मालमत्ता नसते, ती समाजाच्या धर्मादाय उद्देशासाठी ठेवलेली असते. म्हणूनच अशी मालमत्ता विकायची असेल तर ट्रस्टींनी मनाने विकू शकत नाही. त्यासाठी चॅरिटी कमिशनर यांची पूर्वपरवानगी घेणे कायद्याने बंधनकारक आहे. ही सगळी प्रक्रिया कोणत्या कायद्याखाली येते? बॉम्बे Public Trust Act 1950 या कायद्यातील सेक्शन 36 अंतर्गत धर्मादाय संस्थेच्या मालमत्तेचा व्यवहार कसा करायचा हे स्पष्ट केलेले आहे. सेक्शन 36(1) मध्ये म्हटले आहे की no sale, exchange or gift of any immovable property belonging to public trust shall be valid without previous sanction of the Charity Commissioner. म्हणजे चॅरिटी कमिशनरची परवानगी घेतल्याशिवाय विक्री, देवाणघेवाण, गिफ्ट, भाडेपट्टा काहीही करता येत नाही. आता पाहूया परवानगी मिळवण्यासाठी नेमका अर्ज कसा करायचा. सर्वप्रथम ट्रस्टींचा ठराव. सर्व ट्रस्टी एकत्र बसून बैठकीत मालमत्ता विकण्याबाबत ठराव मंजूर करावा लागतो. ठरावात स्पष्ट नमूद असणे आवश्यक आहे. तर विक्रीचे कारण काय? आर्थिक गरज, नवीन प्रकल्पासाठी निधी इत्यादी. प्रस्तावित किंमत किती आहे? विक्रीतून मिळणारा निधी कशासाठी वापरला जाणार आहे? हा ठराव सर्व ट्रस्टींच्या स्वाक्षरांसहित ठेवावा लागतो. स्टेप 2, अर्ज तयार करणे. हा अर्ज चॅरिटी कमिशनर यांच्याकडे फॉर्म शेड्यूल 36 मध्ये केला जातो. अर्जासोबत जोडायचे कागदपत्रे: ठरावाची सत्यप्रत, सातबारा उतारा किंवा मालमत्तेची मालकी कागदपत्रे, मालमत्तेचे मूल्यांकन अहवाल रजिस्टर व्हॅल्यूकडून, विक्रीचे कारण स्पष्ट करणारे निवेदन, ट्रस्टची नोंदणी प्रमाणपत्र, मागील 3 वर्षाचे ताळेबंद. स्टेप 3, अर्ज सादर करणे. हा अर्ज संबंधित रिजनल चॅरिटी कमिशनर ऑफिसमध्ये सादर करावा लागतो. ज्या जिल्ह्यात मालमत्ता आहे त्या जिल्ह्यातील ऑफिसमध्ये अर्ज दाखल करावा. जिल्ह्याच्या ठिकाणी चॅरिटी कमिशनर नसेल तर ज्यांच्या अधिकार क्षेत्रात तुमचे क्षेत्र येते अशा ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचा आहे. स्टेप नंबर 4, जाहिरात, public notice. Charity commissioner office अर्ज आल्यानंतर पब्लिक नोटीस जारी जारी करते. ही जाहिरात स्थानिक वृत्तमानपत्रात प्रकाशित केली जाते, जेणेकरून समाजातील लोकांना माहिती मिळेल आणि जर कोणाला हरकत असेल तर ती नोंदवता येईल. स्टेप नंबर 5, हरकती आणि सुनावणी. कोणाला हरकत असल्यास ती लेखी स्वरूपात घेतली जाते. चॅरिटी कमिशनर दोन्ही बाजूने म्हणणे, पुरावे तपासून योग्य निर्णय देते. Step number 6, sanction order. सगळे योग्य वाटल्यास चॅरिटी कमिशनर विक्रीस परवानगी देतात. ऑर्डर अंडर सेक्शन 36 जारी करतात. या ऑर्डरप्रमाणे विक्रीच्या अटी स्पष्ट केल्या जातात, जसे की किमान किंमत किती असावी, खुल्या बोलीने म्हणजेच पब्लिक ऑक्शन विक्री करावी का, निधी कुठे वापरायचा. आता बघूयात बेकायदेशीर विक्रीचे परिणाम. अनेक वेळा काही ट्रस्टी मनाने मालमत्ता विकतात. हे पूर्णपणे गुन्हा आहे. अशी विक्री कायद्याने इनव्हॅलिड ठरते. तसेच चॅरिटी कमिशनर सेक्शन 41D अंतर्गत त्या ट्रस्टींवर कारवाई करू शकतात. त्यांना पदावरून काढून टाकणे, चौकशी नेमणे, मालमत्ता परत मिळवणे इत्यादी गोष्टी ते करू शकतात. तर मित्रांनो, हेच आहे ट्रस्टच्या मालमत्तेची विक्री करण्याची कायदेशीर प्रक्रिया. थोडं पेपरवर्क जास्त असले तरी हे पाळल्यास पुढे कोणताही वाद, चौकशी किंवा गुन्हा होणार नाही. धर्मादाय संस्थाबद्दल पारदर्शकता ठेवणे हेच समाजाचे कर्तव्य आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Law Talks Marathi चॅनलला अशाच आणखी कायदेशीर विषयावर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत नमस्कार. कायदा समजून घ्या आणि कायदा पाळा.